हॅलो, तर तुम्हाला इथे माहितीच आहे, नेहमीप्रमाणे मी ॲटोमध्ये चाललेली आहे मेकअप स्टुडिओकडे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी ॲटो घेतलेला आहे आणि मी इथे सा स्कार्फ पण घेतला होता, कारण बाहेर प्रचंड ऊन होतं आणि त्यामुळे पण मी तो स्कार्फ बांधणं टाळला, कारण मला बराच रेस्पिरेशनचा प्रॉब्लेम हो होत असल्यामुळे मी स्कार्फ थोडंसं बांधणं टाळते. इथे बघा बाहेर किती ऊन पडलेलं आहे, पण काय करणार, जाणं गरजेचंच होतं, कारण एक लुक होता, एंगेजमेंट लुक होता आणि सायडर पण होते. आणि गेल्यानंतर मला इथे एक सुंदर पाटी दिसली आणि त्या पाटीवर म्हणजे ॲक्च्युली मी जे विचार करत होते तेच मला माझ्या नजरेसमोर दिसलं की what you think you become, what you feel you attract, what you imagine you create. तर हे मला प्रचंड आवडलं आणि त्यानंतर मी गेले स्टुडिओत.
हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेले आहे, दुपारचे घडी बंद आहे I think so. तर दुपारचे वाजलेले आहेत दोन आणि मी इथे आलेली आहे स्टुडिओमध्ये माझ्या मेकअपच्या. तर मी तुम्हाला एकदा स्टुडिओचं लुक दाखवते. तर हे बघा, हे आहे स्टुडिओचं लुक.
अरे वाह, क्या नया बिजनेस स्टार्ट किया.
हे बघा, व्हॅनिटी सेट आहे, एक मॉडेल येणार आहे आणि मॉडेलवर डेमो मॅम दाखवणार आहेत. हा ब्राईड आहे आणि ब्राईडवर आम्हाला डेमो दाखवणार आहेत, तर त्यामुळे हे बघा व्हॅनिटी इथं सेट केलेली आहे.
YouTube channel.
Yes, इथे आहेत मशीन्स, इथे आहेत हेअर स्प्रे, इथे आहेत lash, lash glue, mirror, hair accessories आणि इथे आहे lipstick, compact, eye shadow palette आणि बरंच काही. तर ओव्हरऑल मी लुक तुम्हाला इथे दाखवलेला आहे. माझ्या काही फ्रेंड्स पण आलेल्या आहेत, पण मी त्यांची परमिशन नाही घेत घेतल्याशिवाय त्यांना दाखवू शकत नाही. तर हे बघा, हे आहेत असे कर्टन्स लावलेले जिथे की फोटो फोटो सेशन होते आणि हे आहेत कॉस्ट्युम्स वेगवेगळे.
अभी मैं भी इनसे सीखूंगी और मैं भी स्टार्ट.
ये देखो, ये देखो, और यहाँ पे बहुत सारे ऐसे शो पीस है, भगवान की मूर्ति है, ये पूजा मंदिर है. हे बघा, तर ओव्हरऑल असा आहे आमच्या मेकअप स्टुडिओचं लुक. तर भेटूया थोड्याच वेळात. हां, तर ही आहे माझी मैत्रीण ज्योती आणि ती आता इथे व्हॅनिटी सेट करणार आहे सायडरसाठी ना ज्योती?
हो.
आता एक सायडर आहे आणि सायडरसाठी आमची ज्योती इथे व्हॅनिटी सेट करत आहे. तर स्लो म्युझिक चालू आहे आमच्या स्टुडिओमध्ये आणि असं स्लो म्युझिकसोबत आम्हाला खूप इंटरेस्ट येते. तर हे बघा, व्हॅनिटी सेट करत आहे. हे आहे आय शॅडो पॅलेट. तर असं असते आमच्या स्टुडिओचं वर्क. प्रायमर हे आहे कलर बारचं प्रायमर. तर बघूया आता ज्योती, तूच करणार आहेस सायडर?
तर इथे मॉडेल आणि सायडर जे आहेत ते त्यांची ड्रेसिंग विअर करते. तोपर्यंत म्हटलं परत एकदा तुम्हाला भेटावं आणि त्यासाठी हे थोडंसं मी शूट केलं. त्यानंतर सायडर जी होती तिचा मेकअप आम्हाला करायचा होता. पहिल्यांदा असतं की आम्ही त्यांची आयब्रो चेक करतो. तर इथे सायडरची आयब्रो व्यवस्थित डिफाईन केली, म्हणजे व्यवस्थित नव्हती, आयब्रो वाढलेली होती, त्यामुळे इथे मी आयब्रो केले. तर तुम्ही इथं बघू शकता हे सायडर आहे आणि हे सायडरचं बिफोर लुक आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करा आणि त्यानंतर तुम्हाला समोर दिसणारच आहे मेकअप केलेला. तर इथं मेकअप चालू झालेला आहे, ज्योती मेकअप करत आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे की मेकअप लुक कसा झालेला आहे. तर इथे काउंटरिंग वगैरे सगळं चालू आहे. मेकअपचं पहिले सी टी एम वगैरे करून घेतलं, त्यानंतर तिच्या स्किननुसार फाउंडेशन लावलं, ब्लश लावलं आणि त्यानंतर इथे ती हायलायटर हायलाईट करून घेते. आम्ही आय मेकअप पण झालेला आहे. बघा, आय मेकअप करत असताना आय शॅडो पॅलेट सायडरच्या हातात दिलं जातं की जेणेकरून आपल्याला थोडंसं कम्फर्टेबल व्हावं. आणि मेकअप करत असताना सायडरच्या आपण राईट साईडनं थांबतो, जे आपल्याला मेकअप करण्यासाठी कम्फर्टेबल असावं लागतं आणि ते आपल्याला सोपं पडावं त्यासाठी सायडरच्या स राईट साईडला थांबून इथे ज्योती मेकअप लुक करत आहे. अतिशय सुंदर असा मेकअप करते ज्योती आणि माझी आणि ज्योतीची ओळख तिथेच झाली आणि ती आज माझी खूप चांगली मैत्रीण आहे. आणि सोबत दिवसभर जवळपास दिवसभरच आम्ही सोबत असल्यासारखं असतो, दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत. तर एक दोन महिन्यातलीच ही मैत्री आमची खूप गोड आहे. तर इथे बघा मेकअप ज्योती करत आहे आणि मी तिचं शूट घेत आहे. मी तिला तसं परमिशन घेतलं, म्हटलं तुला दाखवू शकते का? ती बोलली हां ताई दाखवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ती मेकअप करत आहे आणि मी त्याचं शूट बनवत आहे. <clears throat> तर इथे बघू शकता असे मागून कर्ल्स केले होते, हेअरस्टाईल ही तिनेच केली आणि मागून असे कर्ल्स केले होते. त्यांना सिम्पल कर्ल्स पाहिजे होते मागून. हे समोरून पण फ्रंट साईडला एक हे क का काढून ते समोरच्या केसांना बटांना ते कर्ल केले. आणि ती नंतर लिपस्टिक चेक करत होती की मॉडेलला तिच्या कॉस्ट्यूमवर कुठल्या प्रकारची लिपस्टिक चांगली दिसेल, त्यासाठी तिचं चेक करणं चालू होतं. ॲक्च्युली कॉ कॉस्ट्यूमवर सूट होण्यासारखं किंवा त्यांच्या स्किन टोनला जशी लागेल तशी लिपस्टिक लावणे. त्यापर त्यानंतर क्लायंटची काय डिमांड आहे की त्यांना कुठल्या प्रकारची आ आवडते यासाठी आमचं लिपस्टिक चेक करणं चालू होतं. डे प्रोग्राम आहे का नाईट प्रोग्राम आहे असं लिपस्टिक चेक करण्यामागे किंवा प्रत्येक ओव्हरऑल सगळा मेकअप करण्यामागे ह्या सगळ्या गोष्टी माइंड करतात. तर त्यानुसार आम्ही हे करत होतो, क्लायंटला विचारपूस करत होतो की तुम्हाला कसल्या प्रकार प्रकारची लिपस्टिक पाहिजे. तर अशा अनेक शेड अवेलेबल होते जे की आमच्या मॅ व्हॅनिटीमध्ये होते. तर त्यानुसार आम्ही त्यांना दाखवून फाईन लिपस्टिक चेक करत होतो. फायनली लिपस्टिक ठरली की ह्या शेडची लिपस्टिक लावायची. त्यानुसार मग ब्रशला थोडंसं क्लीनअप करून टिश्यू पेपरवर ज्योती लिपस्टिक लावणार होती, कारण ऑलरेडी थोडंसं पहिल्यांदा लिपस्टिक घेतलं होतं तर ते क्लीन करायचं होतं, कारण वेगळा शेड मिक्स होऊन ते होऊ नये, मिक्स मॅच होऊ नये किंवा मी लिपस्टिकचे कलर खराब होऊ नये, कलर खराब दिसू नये, यासाठी ज्योतीने पहिल्यांदा ते टिश्यू पेपरवर ब्रश क्लीन करून घेतला आणि त्यानंतर लिपस्टिक घेऊन ती लिपस्टिक लावत होती. इथे बघू शकता तुमचा तुम्ही की ओव्हरऑल पूर्ण मेकअप झालेला आहे, फक्त टिकली बाकी होती, फायनल टचअप बाकी होतं, लिपस्टिक बाकी होती. आणि त्यानंतर मी तुम्हाला ही मॉडेल किती सुंदर दिसते, ही सायडर किती सुंदर दिसते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवणारच आहे. तर इथे बघा की सगळा मेकअप झालेला आहे आणि final touch, last game changer ज्याला आपण म्हणतो टिकली, तर ती टिकली आपण इथे सायडरच्या चेहऱ्याला लावत आहोत. मागे तिचा भाऊ तिला घ्यायसाठी आला आलेला होता. तर बघा हे फायनल लुक इथे सायडरचं झालेलं आहे. ती किती सुंदर दिसत आहे आणि ती खूप खूप खुश झाली होती मेकअप बघून, खूप सुंदर दिसत होती ॲक्च्युली ॲक्च्युली. तर इथे बघता सगळं आवरल्याच्या नंतर मेकअपमधलं हे मला घ्यायला आले होते आणि त्यानंतर मी back to home as usual. घरी येऊन परत स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात होत्याच, त्यामुळे इथे माझा मी रिटर्न होत आहे घराकडे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.